sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
छत्रपती शिवाजी महाराज आणि कविभूषण यांच्या पराक्रमाची गाथा सांगणाऱ्या शिवराज भूषण या महानाट्याच्या मालवणातील 4 प्रयोगाला रसिकांचा मिळालेल्या हाऊसफुलच्या आशीर्वादानंतर आता या महानाट्याने डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सिंधुदुर्गात 5 प्रयोग सादर करून व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण करण्याचे ठरवले असून sindhudurg पाठोपाठ जानेवारी महिन्यात या महानाट्याचे 3 प्रयोग होतील, अशी माहिती श्री शिवराज मंच मालवणचे प्रमुख व शिवराज भूषण या महानाट्याचे निर्माते श्री भूषण साटम यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
आम्ही तुम्हाला सांगितले, ज्या ज्या गोष्टी, जी जी आकडेवारी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवली आजपर्यंत, त्या आकडेवारीने लोकसभा असेल आणि विधानसभेच्या तिन्ही सीट युतीतल्या ह्या सगळ्या आम्ही विजयी केलेल्या आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषद आणि सगळ्या नगरपंचायतच्या निमित्ताने आपणा सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपला तर होकार असेल किंवा आपल्याला आनंदच असेल जर आपली पार्टी या संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये इतकी विस्तारित झाली असेल, इतकी संघटित असेल की स्वबळावर लढण्याची कार्यकर्त्यांची मानसिकता असेल. आणि त्यामुळे आम्ही आज पुन्हा एकदा त्याचा पुनरुच्चार करतो की आगामी सगळ्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, सगळ्या नगरपंचायत, चारी तीन नगरपरिषद आणि एक नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही एकदम चांगल्या मताधिक्याने जिंकणार आहोत. त्यामुळे या सगळ्यामध्ये कुठलाही किंतु परंतु न राहता आजच आम्हाला स्वबळावर निवडणूक लढण्याची अनुमती द्यावी अशी सगळ्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि आपण जर ही अशा प्रकारची संधी आपण दिलीच आहे असं आम्ही समजून आमच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे
की भारत माता की वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. बऱ्याच दिवसापासून.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.